अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. काजू अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बदलता वातावरणाचा मोठा फटका गेल्या वर्षी काजू बागायतदारांना बसला. एकीकडे उत्पादन कमी असताना काजू बीचा दर प्रति किलो 120 रुपयापर्यंत घसरला. त्यामुळे काजू बागायतदार आर्थिक संकटात सापडले आहे. त्यातच आता शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना आता काजू अनुदान खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कुठल्या जिल्ह्यातील अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असाल तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पात्र ठरलेल्या 4196 शेतकऱ्यांच्या खात्यात काजू अनुदान रक्कम जमा होण्यास बुधवारपासून ही सुरुवात झालेली आहे. 3 जिल्ह्यातील 4196 उत्पादकांच्या बँक खात्यात 4,97,04,611 रुपये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. हळूहळू हे पैसे आठवडाभरात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर सिंधुदुर्गातील 2020 शेतकऱ्यांना 2,34,13,000 रुपये, रत्नागिरीतील 480 काजू उत्पादकांना 71,76,000 रुपये, तर कोल्हापूर जिल्ह्यातील 1696 शेतकऱ्यांना 1,91,05,711 रुपये मंजूर झाले आहे. हे अनुदान वितरण करण्याची प्रक्रिया बुधवारपासून सुरू झालेली आहे. अनुदान वितरित होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. काहींच्या अर्जामध्ये तांत्रिक त्रुटी आहेत, त्या दूर केल्यानंतर त्यांना देखील रक्कम या ठिकाणी मिळणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.